नमस्ते, Anjali's Special चॅनलमध्ये मी सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला ब्राकट कटोरी ब्लाऊजची कपड्यावरती मी कटिंग दाखवणार आहे. मी पेपर कटिंग केलेली आहे, सविस्तर माहिती सांगते. त्याचबरोबर या पेपर कटिंग कशी केली पाहिजे, ही कशी केली ते थोडक्यात सांगणार आहे आणि याची कशी करायला पाहिजे लवकरच याचा व्हिडिओ अपलोड होईल. तर या ठिकाणी बघा, मागील हुकचा आहे. नेहमीप्रमाणे आपण शोल्डरच्या निम्मे घेतले. सगळे पार्ट ठेवते आणि तुम्हाला सांगते की कोणता भाग. आता या ठिकाणी बघा, ही क्रॉस पट्टी आहे. ही क्रॉस पट्टी बंद भागाकडे ठेवायची, कारण की आपल्याला पुढील बंद आहे, मागील हुकचा ब्लाऊज आहे. कपडा थोडासा मागे पुढे असल्यामुळे मी एक लाईन मारून घेते. आता या ठिकाणी बघा, मी ही बंद बाजू आहे, ही ओपन आहे, क्रॉस पट्टी वेगळी आहे. ही आपण ब्राकट कटोरीची पेपर कटिंग आहे. याचा कट सरळ शोल्डर कटमध्ये केलेला आहे. या ठिकाणी मी ही कटिंग क्रॉसमध्ये ठेवते. तर या ठिकाणी बघा, ही क्रॉस पट्टी आहे आपली. ही जशी कटोरीला असते त्याच पद्धतीने, पण ह्याची कटिंग करण्याची पद्धत वेगळी आहे. ही बघा, ब्रा टाईपमध्ये ही कटोरी आहे. ह्याचा उभा टक्स येणार आहे. त्याचबरोबर ही कटोरी जी असते तर वेगवेगळ्या पद्धतीने ही कटिंग केली जाते.
तर कधी ही कटोरी अशी उभीमध्ये घेतली जाते, कधी आता हे या ठिकाणी मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने दाखवते. ही जी कटोरी आहे तर कधी अशा पद्धतीने कट घेतला जातो, त्याचबरोबर अशा पद्धतीने, म्हणजे हे मी जे वेगवेगळ्या कलरने तुम्हाला दाखवलेलं आहे, तर ही जी कटोरी आहे तर याचे टक्स असे वेगवेगळे घेतले जातात. तर याला ब्राकट कटोरी ब्लाऊजची आपण कटिंग ही मी कटिंग करून घेतलेली आहे. आता ब्लाऊज कटिंग करून घेते आणि ह्याची शिलाई तुम्हाला लाईव्हमध्ये पाहायला भेटेल. आणि ही कटिंग किती सोप्या पद्धतीने कशी करायची लवकरच तुम्हाला व्हिडिओ त्याचा अपलोड केला जाईल. तर जे कोणी नवीन आहेत ते ज्यांनी आणखीन सबस्क्राईब केलं नाही अंजली स्पेशलला, तर त्यांनी लवकर सबस्क्राईब करा की तुम्हाला जेणेकरून असे नवीन नवीन डिझायनर ब्लाऊजची पेपर कटिंग कशी केली जाते, शिलाई कशी केली जाते त्याची सविस्तर माहिती भेटेल. या ब्लाऊजची शोल्डर 7 घेतली मी, गळा रुंदी 5 आहे. पेपर कटिंग करताना आपण तुमच्या लक्षातच येईल पेपर कटिंगचा व्हिडिओ पाहताना, मी या ठिकाणी जास्त काही सांगत नाही, ब्लाऊज कटिंग करून घेते. आणि याची क्रॉसपट्टी पण बघाल तर वेगळ्या पद्धतीने आहे. हा आपला मोंड्याकडला आणि हुकलूपची पट्टी जिकडे असते गळ्याच्या साईडचा हा भाग आहे. जसं ब्राला या ठिकाणी अर्धा ते पाऊण इंच असतं त्याप्रमाणे या ठिकाणी पण आहे. हा खालचा राऊंड, ही जी कटिंग आहे ही कटिंग ज्यांना वन पीस घालायचे असतात, वेगवेगळे फॅन्सी फ्रॉक घालायचे असतात, तर ह्याच्यासाठी ही कटोरी जी कटिंग आहे किंवा कटिंगची पद्धत आहे तर त्याचा फार उपयोग होतो. ज्यांना वन पीस वेगवेगळ्या पद्धतीचे शिवायचे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे फ्रॉक शिवायचे आहेत किंवा ब्लाऊज डिझायनर पार्टीवेअर शिवायचे आहेत, त्यांच्यासाठी ही कटोरी खूप छान आहे. तर मी तुम्हाला 3 प्रकारे हा ब्लाऊज शिवू शकतो याचे टक्स दाखवलेला आहे. या ठिकाणी उभा आहे, असा तिरकस प्रिन्सेसमध्ये आहे आणि एक असा गोल राऊंडमध्ये आहे ही, तर तुमच्या लक्षात येईल.
तर या ठिकाणी बघा थोडासा ह्याचा जो कोना आहे कोपरा तो असा कट केलेला आहे. खालच्या साईडने थोडंसं वाढवलं. बाकीच्या ब्लाऊजला आपण या ठिकाणी पाव इंच उतार देतो किंवा अर्धा इंच देतो. या ठिकाणी मी 1 इंच उतार दिलेला आहे.
मी या ठिकाणी पॅड लावायच्या ऐवजी आपण लेहंग्याला खाली जो कापड लावतो तो त्याचं मी ते काढलेलं होतं, तर त्याचा वापर करणार आहे, जेणेकरून छातीमध्ये आपल्याला हा कप जो आहे तो व्यवस्थित बसला पाहिजे, त्यासाठी मी याचा वापर करते. हे सुद्धा मी आज पहिल्यांदा वापर करते बरं का. ब्लाऊजला कसं बसतो ते बघणार आहे.
तर या ठिकाणी बघा आता गळपट्ट्या काढून घेते. ब्लाऊजची कटिंग केली. गळपट्टीला पण मी हेच कापड ब्लाऊजचं घेणार आहे. पुढे मागे आपल्याला मागच्या साईडला कमरपट्टीला हेच घेणार. हुकलोक पट्टीसाठी. तर तुम्हाला ह्या ब्लाऊजची शिलाई कशी वाटली, याची पेपर कटिंग तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल आणि याची शिलाई मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवली जाईल. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व माहितींचे धन्यवाद. जे कोणी Anjali Special subscribe केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा. ब्लाऊजची कटिंग तुम्हाला आवडली का नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.